जरांगे पाटलांनी आमरण उपोषण करावे काय या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. <clears throat> जरांगे पाटलांनी सुरू केलेल्या आरक्षण आंदोलनाला 29 ऑगस्टला एक वर्ष पूर्ण झालं. ही वर्षपूर्तीनिमित्त त्यांनी आंतरवाली सराटी येथे समाज बांधवांशी चर्चा केली आणि ही चर्चा <clears throat> संवाद साधला आणि बोलताना शेवटी घोषणा केली की मी 28 सप्टेंबरपर्यंत सरकारनं जर आरक्षण दिलं तर ठीक आहे, अन्यथा मी 29 सप्टेंबरला आमरण उपोषणाला बसणार, अशा प्रकारची घोषणा केली. तर खरोखरच जरांगे पाटलांनी आमरण उपोषण केलं पाहिजे काय, या विषयावर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. <clears throat> 13 जूनला आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलाचं आमरण उपोषण झालं, म्हणजे मागे घेतलं. सरकारचं एक शिष्टमंडळ आलं आणि त्यामध्ये नामदार शंभूराजे देसाई साहेब होते आणि त्यांनी असं आश्वासन दिलं की लोकसभेची आचारसंहिता होती, शासनाचे कर्मचारी म्हणजे गट अ पासनं ते गट ड पर्यंतचे हे निवडणुकीच्या कामात गुंतलेले होते आणि म्हणून सगळे सोयरे अधिसूचनेवर काम करण्यासाठी पुरेसा अवधी मिळाला नाही, 2 महिन्याचा वेळ देण्यात यावा, अशा प्रकारची त्यांनी मागणी केली. हा 2 महिन्याचा वेळ हा 13 ऑगस्टला संपलेला आहे. वास्तविकता जरांगे पाटलांनी 1 महिन्याचा वेळ दिला आणि नंतर पुन्हा आणखी 10 दिवस वेळ दिला आणि पुन्हा आपलं आमरण उपोषण सुरू केलं. त्यांना प्रचंड असा त्रास झाला, भयंकर असा त्रास झाला, म्हणजे अक्षरशः गरबडा म्हणजे पोटामध्ये आगीचे गोळ उठले. कारण साहजिक आहे, त्यांचं आंदोलन आज सुरू नाही, त्यांनी जीवनामध्ये अनेक उपोषणं केलेली आहेत, अनेक आंदोलने केलेली आहेत आणि वर्ष झालं, वर्षभरातलं हे 6वं उपोषण त्या ठिकाणी होतं आणि या 6व्या म्हणजे 5व्या उपोषणाला सुद्धा त्यांचा भयंकर त्रास त्या ठिकाणी झाला. अक्षरशः नाकातून रक्त आलं आणि डॉक्टरांचं मत आहे की त्यांच्या किडनीवर सूज आहे. याशिवाय म्हणजे वेगवेगळ्या दौऱ्याच्या दरम्यान जागरण, अगदी रात्र रात्र त्यांच्या सभा त्या ठिकाणी महाराष्ट्रभर झालेल्या आहेत. झोपेचा पत्ता नाही आणि खायला व्यवस्थित नाही, त्यामुळं त्यांची तब्येत अत्यंत नाजूक झालेली आहे. डॉक्टरांनी असा सल्ला दिलेला आहे की जरांगे पाटलांनी यापुढे उपोषण करू नये.
आणि जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की सरकार उपोषणाशिवाय नीट होत नाही. उपोषणामध्ये किंवा आंदोलनामध्ये फार मोठी ताकद आहे यावर जरांगे पाटलाचा विश्वास आहे. कारण याच हत्याराच्या किंवा याच शस्त्राच्या किंवा याच अस्त्राच्या बेसवर अख्खं मंत्रिमंडळ आंतरवाली सराटीत येऊन बसलं, हे देखील सगळं सर्वांना अवगत आहे. आणि मग शंभूराजे देसाईंनी या सहाव्या उपोषणाच्या म्हणजे माघारी घेताना अशा प्रकारचं त्यांना आश्वासन दिलं की आम्ही 2 महिन्यात पूर्ण करू. जरांगे पाटलांनी 1 महिन्याचा वेळ दिला आणि पुन्हा एकदा जरांगे पाटील उपोषणाला बसले. समाजाच्या विनंतीला मान देत त्यांनी उपोषण मागे घेतलं आणि यापुढं आता या ठिकाणी 288 उभा करायचे का पाडायचे हे समाजाशी चर्चा करून आपण निर्णय घेऊ असं जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी जाहीर केलं. त्यांनी उपचार घेतले. पुन्हा त्यांनी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा हा म्हणजे सुरू केला आणि दुसऱ्या टप्प्याचा शेवट हा नाशिकला झाला आणि ती तारीख होती 13 ऑगस्ट. परंतु दुर्दैवानं सरकारनं काहीही काम केलेलं दिसून येत नाही. सरकारनं न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला 5 महिन्याची वेळ वाढवून दिली, परंतु शिंदे समिती म्हणजे आता दात नसलेला वाघ अशा प्रकारची झालेली आहे. म्हणजे तिला कामच करता येत नाही. नावाला शिंदे समिती आहे, तिला ना मनुष्यबळ आहे ना तिच्या मदतीसाठी सगळे जे कक्ष सुरू झाले होते ते सगळे कक्ष महाराष्ट्रभरात सुरू असलेले सगळे बंद करण्यात आलेले आहे. ती आता कुठं कागदपत्रांचा शोध घेते याचा शोध घेण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे एवढी गंभीर परिस्थिती आहे. ज्या मराठवाड्यामध्ये कुणबी नावाचं प्रमाणपत्र निघत नव्हतं त्यांच्या 45,000 नोंदी ह्या मराठवाड्यामध्ये सापडलेल्या आहेत आणि त्यावर आधारित जवळपास 1.5 लाख प्रमाणपत्र हे मराठवाड्यातील मराठ्यांच्या घरामध्ये आज निघालेले आहे. म्हणजे तिची उपलब्धी चांगली होती, परंतु ज्यावेळेस नामदार छगन भुजबळ आणि कंपनी ही जिद्दीला पेटून उठली आणि सरकारला त्यांनी वेठीस धरलं आणि त्यामुळं या ठिकाणी शिंदे समिती आता बॅकफूटवर आलेली आहे असं म्हणण्याला जागा आहे. कारण ती का कुठं म्हणजे सरकार या ठिकाणी स्पष्टच करत नाही की एवढ्या नोंदी सापडल्या. सरकारनं पहिल्या अहवालात सांगितलं की 11,500 नोंदी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत, पहिला अहवाल शिंदे समितीचा.
दुसरा अहवाल शिंदे समितीचा स्वीकारला आणि आजपर्यंत तो गुलदस्त्यात आहे. आणि त्यानंतर शिंदे समिती हैदराबादला पुन्हा जाणार होती असं शंभूराजे देसाई साहेबांनी सांगितलं. तिथून गॅजेट आणणार होती, सर्टिफाईड कॉपी, असं त्यांनी सार्वजनिक ठिकाणी सांगितलं, प्रेसमध्ये सांगितलं, आंतरवाली सराटीतही सांगितलं. ते गॅझेटही हैदराबादलाच आहे आणि इकडं सरकारची मानसिकता दिसत नाही. उलट सरकारनं डावावर प्रतिडाव टाकत शहाला काट शह देत या ठिकाणी जरांगे पाटलाच्या आंदोलनावर तोडगा म्हणून लाडकी बहीण आणलेली आहे. लाडकी बहीण योजनाच्या माध्यमातून लोकांना शासकीय तिजोरीतील खिरापत वाटायची आणि निवडणुका लढवायच्या, परंतु हा सरकारचा डाव यशस्वी होणार नाही, हे मात्र त्रिकालाबाधित सत्य. सरकारनं डोकं जरी फोडून घेतलं तरी सरकारला आता लोक मतं देतील का, हे सुद्धा या ठिकाणी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण सरकारनं लोकांना फक्त येड्यात काढण्याचं काम केलेलं आहे. धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ असं म्हणणारं सरकार 10 वर्ष झाले होऊन गेले, जवळपास 10 वर्ष आता पूर्ण होतील काही दिवसात, काही महिन्यात नाही, काही दिवसात, तरीसुद्धा धनगर आरक्षणाचा मुद्दा अजून पुढं सरकलेलाच नाही. उलट सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे की धनगर समाजाला आरक्षण देता येत नाही. आता न्यायमंडळानं जरी निर्णय दिला तरी कायदेमंडळाला कायदा करण्याचा अधिकार आहे, फक्त गरज आहे ती राजकीय इच्छाशक्तीची. मात्र सरकार ते करायला तयार नाही. मराठा समाजाला सुद्धा वेड्यात काढण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. कारण जे 10% SEBC दिलं, ज्याचे प्रमाणपत्र अजून लोकांकडे नाहीतच आणि जागा तर निघत आहेत, तर त्याची व्हॅलिडिटी तर कोसो दूर, परंतु प्रमाणपत्रच नाहीत. आणि अशा SEBCमुळं, लादलेल्या SEBCमुळं या ठिकाणी मराठा समाजाचं हक्काचं EWS बंद झालेलं आहे, सरकारनं बंद केलेलं आहे. मायबाप सरकार याला जबाबदार आहे आणि इकडं नोंदी शोधण्याचंही काम थांबलेलं आहे. म्हणजे सर्व बाजूंनी मराठा समाजाची कोंडी त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणून आता जरांगे पाटलांनी असा 29 ऑगस्टला असा आंतरवाली सराटीत निर्णय घेतला की मी 28 सप्टेंबरपर्यंत वाट पाहणार आहे आणि आमरण उपोषण करणार आहे. तर आपलं काय म्हणणं आहे, जरांगे पाटलांनी आमरण उपोषण करावं किंवा करू नये हे कमेंटमध्ये जरूर कळवावं. मात्र जरांगे पाटलाची परिस्थिती अत्यंत नाजूक झालेली आहे.
ते उपोषणाला म्हणजे किती प्रतिसाद शरीर देईल हे या ठिकाणी आज तरी सांगता येत नाही. मात्र अनेकांचा मतप्रवाह असा आहे की काहींचं म्हणणं आहे की 288 उमेदवार उभं करावं, कारण जरांगे पाटलावर काही लोक शिक्का मारत आहे की जरांगे पाटील हे शरद पवारांचा माणूस आहे आणि म्हणून सत्ताधारी असो किंवा विरोधक असो या दोन्हीला वटणीवर आणण्यासाठी 288 उमेदवार सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन, मग ते मुस्लिम असतील, धनगर असतील, लिंगायत असतील, बारा बलुतेदार असतील, दलित असतील किंवा आणखी इतर असतील, ह्या सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी 288 उमेदवार उभा करावेत असं काही लोकांचं मत आहे. तर काहींचं मत आहे की उमेदवार पाडावेत. मग पाडायचं तर त्या ठिकाणी फायदा होणार आहे आघाडीला आणि आघाडीचे लोक तोंडातून शब्द काढायला तयार नाही, त्यामुळं मराठा समाजाची कोंडी या ठिकाणी होत आहे. मात्र संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी आमरण उपोषण करू नये असा मोठा मतप्रवाह या ठिकाणी पुढे येत आहे. अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा ज्यावेळेस घोषणा झाली त्यावेळेस त्या ठिकाणी महिला वर्गांनी मोठ्या प्रमाणावर आणि सर्वच उपस्थित बांधवांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्यांना विनंती केलेली आहे की यापुढे आमरण उपोषण करू नये, कारण तुम्ही समाजासाठी महत्त्वाचे आहेत. समाजाला एक नेतृत्व लाभलेलं आहे, निष्कलंक नेतृत्व लाभलेलं आहे आणि मॅनेज न होणारं नेतृत्व लाभलेलं आहे, त्यामुळं तुम्ही यापुढे आमरण उपोषण करू नये असा मोठा मतप्रवाह आहे. आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर.